आणि काय झालं नेमकं?
विकी काळे आणि सागर काळे असे दोन आरोपी आहेत. हिंगोली जेल जी आहे तिथून आपल्या इकडे दाखल करण्यात आलेले होते व त्यांना हेड इंजुरी झालेली आहे अशी कंप्लेंट होती. आपल्या इथं काल रात्री दाखल केल्यानंतर त्यांना आपण सर्व इन्व्हेस्टिगेशन केले, सी टी स्कॅन वगैरे सगळं आपण इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर आपल्याला जेव्हा वाटलं की आपले सर्जिकल म्हणजे सर्जरीचे आपले डॉक्टर, सायकेट्रीचे डॉक्टर सगळ्यांचं इव्हॅल्युएशन झाल्यानंतर लक्षात आलं म्हणजे की आता ते नॉर्मल आहे, तर आपण त्यांना सकाळी डिस्चार्ज करतो. तर डिस्चार्जच्या वेळेस ते पेशंट जे आहे त्याच्यातलं एक व्हायलेंट झालं आणि व्हायलेंट झाल्यामुळे त्यांनी जे मारहाण केली त्याच्याबद्दल आता आपण जे ते पोलीस स्टेशनला तक्रार देणार आहोत. तो जो कोणी आरोपी आहे त्याला शिक्षा होईल.
त्याच त्याच अं, आरोपींकडून इथं वारंवार तिसऱ्यांदा असं अशी घटना घडली कळते. याच्या अगोदर पण तसंच घडलं होतं.
नाही, तो नाही आहे, तो नाही, तो दुसरा आहे.
अच्छा.
तर त्यालाही आपण जे ते पोलीस स्टेशनला तक्रार देत आहोत. तो बादल नावाचा दुसरा आरोपी.
करण्यात आलं होतं, त्यांनी इथं सिस्टरला मारहाण केली, तोडफोड केली अशी माहिती आहे. काय तुमच्या तुमची बघितली तर पाहणी केली आता?
मी बघितलं की एका भगिनीला एखाद्या मोक्यासारख्या आरोपीनं मारहाण करावी, पहिले तर ही ह्याची निंदा करावी तेवढी कमी असं मी म्हणेन. वस्तुस्थिती अशी होती की काल जेलमधून ज्यावेळेस ते आरोपी इकडं आले, जेलमधूनच आले ना ते, तर त्यांना आणताना जसं काही ते जेलरचे जावई आहेत अशा स्वरूपाचं त्यांना ट्रीटमेंट होती. त्यांना कुठेही हातकड्या गितकड्या घातलेल्या नव्हत्या. इथं आल्यानंतर त्यांनी रात्री खूप इथं धिंगाणा घातला, हॉस्पिटलची तोडफोड केली. वास्तविक ही तक्रार रात्रीच दाखल व्हायला हवी होती. जर ती रात्री झाली असती तर आज ही आणखीन जी घडला घडली आज एका स्टाफ इन्चार्ज, काय काय नाव त्यांचं, सिस्टर सुर्वे आहेत, त्या त्यांच्या त्यांना मारा त्यांच्या पोटात मारले त्यांनी लाथाबुक्क्यांनी. ही निंदनीय गोष्ट आहे. आता जनतेची सेवा करणाऱ्या एखाद्या सेवकावर ज्याला मायबापाला लेकरू बी विचारित नाही अशा परिस्थितीत ह्या भगिनी त्या लोकसेवेचं काम करतात, ती सुद्धा सुरक्षित जर नसल तर ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन काय करतंय हे माझा पहिला प्रश्न असेल. आणि ह्या तक्रारीमध्ये त्यांचे नातेवाईक इथे आणून त्याला गांजा पाजवतेत, म्हणजे आरोपीला पोलीस भेटू कसं काय देत होती त्याच्या नातेवाईकाला? आत्ता सुद्धा ते जात असताना, जेलला नेत असताना ईदगाह मैदानामध्ये ते धुमाकूळ घालायला, मग हातकड्या न घालता एवढा मोठा मोक्यासारखा आरोपी आणलाच कसा, पहिला माझा आरोप. त्यामुळे ह्याच्यामध्ये ज्या कोणी पोलिसांनी निष्काळजीपणा केलाय किंवा ज्या जेलरनी ह्या ठिकाणी ज्याला कोणाला ड्युटी लावली होती त्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. ह्या महिला भगिनीशी झालेला जो काही प्रसंग आहे तो त्याच्यामध्ये शासकीय सेवेचा तर असेलच, पण तीनशे चोपन्न सारखा विनयभंगाचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर रात्री जे काही सिव्हिलमध्ये तोडफोड झाली आहे याची तक्रार देखील जिल्हा शल्य चिकित्सकांनी किंवा डीननी केली पाहिजे. आणि ह्याच्या पुढे काही होऊ नये ह्या सिव्हिलमध्ये. आत्तामध्ये एक आरोपीमध्ये धिंगाणा घालतोय बादल नावाचं, त्याची तिसरी चौथी वेळच आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाला, मी एस पी साहेबाला, पोलीस गृहमंत्री उद्या येणार आहेत ह्या ठिकाणी, की ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एखादं चांगलं पोलीस स्टेशन उभा राहावं. त्या ठिकाणी दोन कर्मचारी आणि तीन कर्मचाऱ्यापेक्षा एक पाच सहा कर्मचाऱ्याचा स्टाफ द्यावा, जे की इथं अवेलेबल असावेत. सिव्हिलमध्ये थोडा जरी काही इन्सिडन्स घडतंय त्यावेळेस त्यांनी तत्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी कोणाच्या फिर्यादीची वाट न बघता अगोदर दोन काट्या घालायचं काम ह्या आरोपीला केलं पाहिजे, किंवा कोणी दंगेखोर असेल त्याचे लिहामुलाजा न करता त्याच्यावर दंडात्मक कारवाई सुरुवातीलाच करून मोकळं केलं पाहिजे, मी या मताचा आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची चौकी उभी करून ह्या ठिकाणी सेवेचं काम करणाऱ्या, मग भगिनी असतील, बंधू असतील, डॉक्टर असतील, या सगळ्यांच्या प्रोटेक्शनसाठी ह्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक चांगलं रुग्णालयामध्ये एक पोलीस स्टेशनची चौकी सशक्त अशी, पुन्हा उगाच नावाला दोन कोणी दिली आहेत, एक जाते फिरायला, कधीतरी एखादा आलं की ते पंचनामा करायला येत नाही, त्याला बोलवावं लागतंय, ही शोकांतिका आहे. परिपूर्ण अशी एक पोलीस चौकी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता भविष्यासाठी होणं काळाची गरज आहे. कारण लोक आता बऱ्याचशा नशेच्या आहारी जाऊन बऱ्याच काही गोष्टी करायला लागलेत. ह्या गोष्टीला आळा घालायचा असेल तर चांगल्या प्रकारची शिस्त लावणं आता ही पोलीस प्रशासनानं या सिव्हिलमध्ये थोडा पुढाकार घेणं काळाची गरज आहे, असं मला या निमित्तानं वाटतं.
जेलमधून हे दोन मुख्याचे आरोपी बाहेर येतात, सिव्हिलमध्ये येतात, इथून जाताना इथं धिंगाणा करतात, रस्त्यावर धिंगाणा करतात. जेलचं प्रशासन कुठं आहे किंवा पोलीस प्रशासन कुठं आहे असा प्रश्न पडला.
ते जेलच्या प्रशासनानं जेलरने एक गार्ड लावून दिलाय, गार्डनी जेलमधून आरोपी बाहेर आणलेत. आणताना त्या पोलिसांनी ही काळजी घ्यायला हवी होती की त्यांना परिपूर्ण असं हातकड्या, समजा त्या जर मोक्यासारखा आरोपी असेल तर त्याला हातातच नाही तर पायातसुद्धा बेड्या घालून आणायला पाहिजे होत्या, किंवा दोन पोलिसाच्या आणि चार पोलिसाच्या भरोश्यावर नाही, एखादा गा बंदूकधारी दोन गार्ड घेऊन आणि चार दोन आणखीन कर्मचारी घेऊन ह्या आरोपीला गाडीत आणायला पाहिजे होतं आणि गाडीतच न्यायला पाहिजे होतं, जेणेकरून कुठेही त्रास होता कामा नाही. परंतु अशा प्रकारचा काळजी घेण्यात आलेली नाही, त्यामुळे ह्या सेवेमध्ये ज्याने कोणी निष्काळजीपणा केलाय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, मी अशी मागणी करतो.
मी Madhuri Ajay Sure, M I C टीमच्या सिस्टर आहे. तीन वाजे तीन वाजेच्या सुमारास दोन आरोपी आमच्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते.
काय प्रकार घडला तुमच्यासोबत, काय झालं?
त्यांना सुट्टी झालेली होती. त्यांना सुट्टी झाली म्हणून मी त्यांना असं सांगितलं. सांगितल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करत दारापर्यंत आले आमच्या I C यूच्या आणि तिथं त्यांनी त्यांनी काच फोडला. तिथला काच फोडून तिथं गोंधळ घालू लागले. तेव्हा मी तिकडून आमच्या वॉर्डच्या इकडून येऊन त्यांना सांगत होते की बाबा ह्यांना लागलेलं आहे तर कॅज्युअल्टीमध्ये घेऊन जा, कॅज्युअल्टीमध्ये घेऊन जा. <clears throat> तर त्या एका आरोपीनी सागर <clears throat> नावाच्या तर पोटामध्ये अं, तो दूर होता, त्याच्या बेड्या घातलेल्या नव्हत्या हातामध्ये. त्यांनी पोटामध्ये माझ्या लाथ मारली आणि मी पडले.
त्यावेळेस पोलीस प्रशासन सोबत होतं का तुमच्या?
पो पोलीस प्रशासन होते, आमचे गार्ड होते, कर्मचारी होते, भरपूर लोक होते.
कोण? हं. आरोपीला बेड्या घातलेल्या होत्या?
आरोपीला बेड्या नव्हत्या घातलेल्या.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी आहे की आमची सिक्युरिटी काय आहे? ऑन ड्युटी स्टाफ, कर्मचारी, सर्वंट. रात्री पण स्टाफ दोन असतात, सर्वंट दोन असतात. त्यांची जिम्मेदारी कोण घेणार आहे? काळजी कोण घेणार आहे? असेच वारंवार आघात होत असतील तर.
त्यांना सिक्युरिटी, त्यांना
किंवा प्रिझनर, आरोपी वॉर्ड आहे हा सेपरेट करून द्या. तो आयसीयू मध्ये तर खरं नाहीच पाहिजे.
पेशंट सिरियस असेल.